मंडळी, मल्चिंग करण्याचा पहिला फायदा जाणून घ्यायचं म्हणजे पाण्याचं बाष्पीभवन कमी प्रमाणात होते आणि मातीचा ओलावा टिकून राहतो. मातीचा ओलावा टिकून राहतो म्हणजेच मल्चिंग केल्याच्या नंतर जो काही सूर्यप्रकाश वरून पडत असतो आणि तो पडल्याच्या नंतर खाली डायरेक्ट मातीशी कॉन्टॅक्ट न होता तो पन्नीवर पडतो, पेपरवर पडतो आणि त्याचं रिफ्लेक्शन होते, म्हणजे तो ताडला जातो प्रकाश मातीवर न पडता पाण्याचं बाष्पीभवन कमी प्रमाणात होते आणि आपण जे काही पिकाला पाणी देत असतो ते कमी प्रमाणात लागत असल्यामुळं आपल्या शेतीचं पाणी पण वाचते, पिकाला पाणी कमी प्रमाणात लागतंय आणि उत्कृष्ट प्रकारे आपलं पीक निघण्यास मदत होते. कमी प्रमाणात आपण उत्कृष्ट प्रकारे शेती करू शकतो. मित्रांनो बघू शकता या ठिकाणी ही पन्नी आणलेली आहे, 20 मायक्रॉनची आहे mulching paper. बापू ना एक बंडल केवढ्याला पडते?
1200 रुपये.
एक बंडल 1200 रुपयाला पडलेला आहे मित्रांनो. बघू शकता आता या ठिकाणी अंथरणं चालू आहे कशा प्रकारे आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण मल्चिंग करण्याचे फायदे काय आहेत ते बघायला मिळणार आहेत. बघू शकता इकडे आथरलेले आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे ट्रॅक्टरच्या सहाय्यानं न आथरता हातानं धरून आथरत आहेत. ट्रॅक्टर जे असते ते ठिबक असते ते पूर्ण पांगले जाते आणि रानाचा तुडवा पण जास्त होते. बघू शकता हातानंच पांगवत आहेत आणि माती पण खोऱ्यानं टाकणं चालू आहे या ठिकाणी. मल्चिंग वापरण्याचा दुसरा फायदा सांगायचा म्हणजे आपल्या पिकाला तणकट येऊ देत नाही ते पेपर आणि पिकाची स्पर्धा वाचते. स्पर्धा वाचते म्हणजे काय राहते मित्रांनो, पीक लावल्याच्या नंतर त्याच्यासोबतच तणकट वाढत असते. तणकट वाढत असते, जे काही आपण अन्नद्रव्य देत असतो ते अन्नद्रव्य जे असते ते पिकाला कमी म्हणजे पिकाला घेण्यासाठी कॉम्पिटिशनमध्ये उतरावं लागते. तणकटासोबत अन्नद्रव्य खेचून घ्यावं लागतात, पाणी खेचून घ्यावं लागतं या. त्याच्यामुळं स्पर्धा वाढल्यामुळं पिकाची वाढ जी आहे ती खुंटती आणि हा mulching paper वापरल्याच्या नंतर तणकट जे असते ते निघत नाही, फक्त मधली जी जागा असते त्या तेवढ्या जागेमध्ये तणकट निघते आणि तणकट निघाला नसल्यामुळे आपल्याला जे निंदनासाठी खर्च लागत असतो, निंदनासाठी लागणारा खर्च पण वाचतो. खर्च वाचल्यामुळे आपल्याला फायदेशीर ठरणारा हा mulching paper आहे. तणकट निघाला नसल्यामुळे आपण जे काही पिकाला अन्नद्रव्य, खत, पाणी देत असतो ते पूर्णपणे आपलं जे काही प्रॉपर एक पीक लावलेलं आहे त्या पिकाला पूर्णपणे लागू होते आणि एकूण सांगायचं म्हणजे आपल्या पिकाच्या वाढीमध्ये बदल होतो, म्हणजे वाढ मोठ्या प्रमाणात होते आणि आपलं उत्पादन वाढण्यासाठी मदत होते. मित्रांनो हे पूर्ण क्षेत्र आहे, त्या तिथून बघू शकता 1 एकर 10 गुंठे आणि याच्यामध्ये टरबूज आणि मिरचीची लागवड होणार आहे. तिसरा फायदा सांगायचं म्हणजे माती इन्सुलेट करणे आणि तापमान जे आहे ते संतुलित ठेवणे. तापमान संतुलित ठेवल्यामुळे काय होते, आपलं पीक जे आहे ते योग्यरित्या वाढतं. या तापमानामध्ये होणारे जे बदल असतात ते आपल्या पिकाच्या वाढीवर मोठा परिणाम करतात आणि mulching paper जो असतो आपण आथरलेला तो तापमान जे असते स्थिर ठेवते. स्थिर ठेवल्यामुळे काय होते, पिकाची वाढ अतिशय उत्कृष्ट प्रकारे होते. कुठल्याही प्रकारचं तापमान बदल न होता आपल्याला ज्या प्रकारे तापमान ठेवायचं त्यानुसार ठेवू शकतो आपण. हा एक फायदा आहे. इकडे बघू शकता पन्नी आथरल्याच्या नंतर लागवडीसाठी या ठिकाणी आपल्या ह्या पन्नीला छिद्र केले जातात अशा प्रकारचे. हे बघू शकता तुम्ही पूर्ण एवढं छिद्र केलेलं आहे आणि याच्यामध्ये नंतर आता टरबूज लागवड करणार आहेत आणि मिरची पण लागवड करणार आहेत. एक एक बी टाकल्या जाते त्या काठापर्यंत आपण बघितलं आणि तिकडे आता आथरण्याचं काम चालू आहे. त्या पिकाला पाणी देण्यासाठी डायरेक्ट खालून पाईपलाईन केलेली आहे आणि ठिबक आथरलेलं आहे बघू शकता.
त्याच्यामधूनच ठिबक टाकलेलं असते. चौथा फायदा सांगायचं म्हणजे मित्रांनो, कीटक नियंत्रण केले जाते. जे काही mulching paper वापरलेला असतो, जे बाहेरचे हवेमार्फत येणारे रोग असतात ते सर्वप्रथम त्या रोगाला आपल्या पिकावरती पडण्यासाठी अडथळा निर्माण केला जातो पेपरमुळे त्या, आणि अडथळा निर्माण झाला की पिकावर पडत नाही, आपलं पीक जे असते ते निरोगी राहते आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्याची वाढ होण्यासाठी मदत होते. कीटक त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे पडत नाहीत. Mulching paper केल्याच्या नंतर मित्रांनो त्याच्यावर फक्त तुम्ही एकच पीक नाही तर वारंवार कंटिन्यू अनेक पिकं घेऊ शकता. आणि हा mulching paper केल्याच्या नंतर तुम्हाला त्याचा डायरेक्ट फायदा जो असतो तुमच्या पिकाच्या उत्पादन वाढीवर झालेला बघायला मिळतो. त्यामुळं हा mulching paper करणं गरजेचं आहे. आधुनिक पद्धतीने जर तुम्हाला शेती करायची असेल तर 100% हा mulching paper घ्या. मार्केटमध्ये तुम्हाला पूर्णपणे हे अवेलेबल होतंय. आजची माहिती कशी वाटली तुम्हाला आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.